नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, झेडपीच्या संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, झेडपी भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट काय असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभाग जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी मित्रांनो औषध निर्माण अधिकारी या पदाच्या सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या विषयान्वये या ठिकाणी एक पत्र काढण्यात आले आहे. पत्रामध्ये जर आपण पाहिले तर बघा, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी ज्या ज्या उमेदवारांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे, ज्या ज्या उमेदवारांची निवड यादीमध्ये नाव आहेत त्या उमेदवारांना त्या ठिकाणी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आवश्यक जे काही शैक्षणिक, व्यावसायिक अनुभव प्रमाणपत्र व इतर जे काही आवश्यक मूळ कागदपत्र आहे ते पडताळणीकरता त्यांना आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत ह्या पत्रान्वये त्या ठिकाणी कळवण्यात आलेलं आहे. तर बघा, जिल्हा परिषद नांदेड सरळसेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी ऑनलाईन परीक्षा दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस व दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वये I B P S कंपनीकडून प्राप्त निकाल संदर्भ क्रमांक तीन अन्वये जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक चार अन्वये प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि औषध निर्माण अधिकारी या पदाच्या भरतीसाठी उमेदवारांची शैक्षणिक, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता व अनुभव प्रमाणपत्रे व इतर आवश्यक जे काही सर्व मूळ कागदपत्रे दस्तऐवज आहेत ते तपासणी पडताळणीकरिता दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद नांदेड येथे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे जे जे उमेदवारांचे या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल औषध निर्माण अधिकारी या पदासाठी तर त्या त्या उमेदवारांनी या ठिकाणी कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, जशा पद्धतीने झेडपीचे झेडपी नांदेडचं या ठिकाणी आपण पाहत आहोत की ते कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे, तशाच पद्धतीने मित्रांनो इतर जे काही झेडपी आहेत त्या झेडपींमध्ये ज्या ज्या उमेदवारांच्या निवड याद्या लागलेल्या आहेत त्या त्या उमेदवारांना त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आदर्श आचारसंहिता चालू असताना सुद्धा त्या त्या उमेदवारांना त्या ठिकाणी जी काही प्रोसेस आहे दोन तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये नियुक्तीची प्रक्रिया त्यांना करता येणार नाही, नियुक्ती देता येणार नाही. परंतु जर आपण पाहिलं तर बघा, कागदपत्र पडताळणी त्या ठिकाणी करता येणार आहे आणि ती कागदपत्र पडताळणीची प्रोसेस या ठिकाणी केली जात आहे. तर हा सर्वात मोठी मित्रांनो अपडेट या ठिकाणी झेडपीची आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर बघा, अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.